नमस्कार मंडळी, मी विलास मुळम, तारळ गावातलोच. आज एक लय मोठो संदेश मी घेऊन तुमच्याकडे इलोय. आता तुमका वाटत संदेश म्हणजे तो छोटू आंबेरकर नाही, ह्यो संदेश वेगळो, मेसेज तेका म्हणतात, मेसेज. म्हणजे असो मेसेज मी तुमका देणार आहे ना आज, लय वेगळा हो. काय ता वातावरण असताना, बापरे बाप. अहो, काय इकडं मार तिकडं स्क्वेअर कट, लेग कट, काय काय उत्तुंग षटकार, लय जबरदस्त हो. आपल्याक तर क्रिकेटचा काय वेड पण नाही, पण एवढ्या लय ता वातावरण जर बघूचा ना, अहो लाजवाब. सांगू पण शकत नाही, शब्दात पण नाही वर्णन करू शकत, एवढा खतरनाक. असाच काहीसा ना श्री कालिकाई देवी क्रीडा मंडळ, राजापूर तालुक्यातला, तारळ गावातला आणि मुळमवाडीत दरवर्षी हो, एवढा पोरांना क्रिकेटचा वेड ना लय. मी तर बाबा बघितले डोळ्यानं. ह्या तुमचा ज्या काय टाटा IPL वगैरे ज्या काय चालला ना, त्याच्यापेक्षा पण अप्रतिम. तेका पण लाजवाब आहे. म्हणजे त्यांका ना त्यांचे पण डोळ्याचे पारणे फुटतील, एवढा जबरदस्त.
मैदानावरती दाखल होताना दिसतो.
बरा ह्या MPL ला म्हणजे त्याका मुळमवाडी प्रीमियर लीग नाव असा दिलेला.
प्रथमतः मुळमवाडी
आज माका वाटतं माझ्या माहितीनुसार चौथा वर्ष असणार आहे आता, चौथा पर्व हा. एवढा भव्यदिव्य नाव आणि ता पण नाईट, रात्रीचा, एवढी दिव्यांची रोषणाई, काय तो हॅलोजन लाईट बीट, काय तो वेगळाच हो. आणि तो काय DJ sound बिउंड त्यांचा, आणि पोरांका एवढा नुसता दिवस रात्र व्याड. बाया बापडी सुद्धा बाबा, एवढी पोरा थंय ती बघूक असतात ना. नाईट बॉक्स क्रिकेट स्पर्धेचं त्यांनी आयोजन केलेलं. बरं, ह्या आयोजन कधी हा प्रश्न पडलो असत ना, 12 मे आणि 13 मे रोजी. बरं, तुमका सांगतोय, आज त्यांचा ऑक्शन आहे आणि ज्यांका ह्या स्पर्धेत भाग घेऊचो, बरं, पार्सल खेळाडू चालत नाही, पहिलाच सांगतोय, थंय गेल्यावर ते बाद पण करतो. ऑक्शन मध्ये आज नुसतो पैशाचो पूर उठणार तिकडं, लई महापूर. आणि त्यांच्या ऑक्शन मध्ये ना माझ्या माहितीनुसार एक एक खेळाडू ना 5-5 लाखात सुद्धा विकत घेत होतो. एवढा पोरांका त्या क्रिकेटचा वेड. आणि बरं, ही जी प्रीमियर लीग असा ना, ही मुळमवाडी प्रीमियर लीग ह्या स्पर्धेत ज्यांका ज्यांका भाग घेऊचो त्यांनी लवकरच नावं देऊची होत. समजला? दुसरा विषय असा असा की ह्या स्पर्धेत भाग घेतलेल्या सर्व खेळाडूंका त्या संघ मालकांका, हितचिंतकांका आणि जे देणगीदार असत ना त्यांका मी मनापासून शुभेच्छा देतोय. आणि तुमका सांगतोय, अगदी भरभरून ट्रकभर आभाळभर मी त्यांका धन्यवाद पण देते. तुमका माहिती आहे, मी 2 वर्ष जाते ते प्रीमियर लीग बघू. ते प्रीमियर लीग का ना एवढी गर्दी असताना लोका त्या काउंटर का लाईनी लावून लाईनी लावून तिकीट घेत असतात. अरे काय वेगळाच होता. मी तुमका सांगते, मी तर 12 तारखेक चाललंय, तुम्ही पण या आणि तुम्ही बघा. मग तुम्ही ना ह्या टाटा IPL का जाताय ना, का सगळा सोडून ना थंय येशाला. खरंच तुमका सांगतोय, पण मी एवढं प्रेमात पडले ना त्यांच्या. ते IPL म्हणजे काय, मुळमवाडी प्रीमियर लीग, आणि मी सुद्धा मुळमच ना, त्यामुळे माका पण तर राहवत नाही, त्यांचा प्रेम तिथपर्यंत खेचून घेऊन जाता आणि लय अप्रतिम. तर मी तुमका सांगतोय, सगळ्यांका शुभेच्छा देतोय. ज्याने ज्याने त्याच्यात भाग घेतला नाही असत, ज्यांका भाग घेवचो असात त्यांनी लवकरात लवकर नावं देवा. आणि ज्यांका खरंच बाबा त्यांचा टी शर्ट हवा असात ना MPLचा, ओ बघाल ना तुम्ही, त्या नुसता परेड कर, इकडे पोरींची लाईन म्हणजे महिला क्रिकेटपटू पण, इकडे मुलांची लाईन आणि वयस्कर पण, 40 नंतरचे पण क्रिकेटपटू थकडे खेळतो आणि प्रत्येकाचं झाकमाक झाकमाक टी शर्ट लय वेगवेगळा ना. आणि तुमका टी शर्ट जर हवा असाल तर तेजस कुरे याका तुम्ही संपर्क करा. बरं, तुमका जर समजा या ऑक्शनमध्ये भाग घेवचो असात किंवा या क्रिकेट स्पर्धेत भाग घेवचो असात तर तुम्ही एकनाथ मुळमका फोन करा. ओ लय वेडी पोरं ही, इथंच थांबतोय.
टाळ्यांच्या गजरात.